News eighteen lokmat विशेषमध्ये आपलं सगळ्यांचं खूप स्वागत. या बुलेटिनमध्ये आपण जाणून घेत असतो दिवसभरातल्या घडामोडींवरती स्पेशल रिपोर्ट. बघूयात आज आम्ही तुम्हाला काय दाखवणार आहोत. अर्थात पहिली बातमी आहे मुंबईची. दरवर्षी पावसाळ्यात मुंबईकरांना खड्ड्यातून वाट काढावी लागते. महापालिकेकडून खड्डे बुजवले जातात, मात्र काही दिवसातच रस्त्यावर पुन्हा खड्डे पडतात. हे वास्तव असतानाही मुंबईत खड्डेच नसल्याचा दावा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केलाय.
मुंबईतील सर्व रस्ते खड्डेमुक्त, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा अजब दावा. मुंबईतील रस्ते गुळगुळीत. मुंबईतील रस्त्यांवर खड्डे नसल्याचा दावा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी एका मुलाखतीत केलाय.
मुंबईचे रस्ते त्या मुंबई त्या त्याची परिस्थिती मग याचा अर्थ असा
विशेषतः मोठे रस्ते खड्डेमुक्त झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आजही मुंबईच्या रस्त्यांवरती प्रचंड खड्डे आहेत.
नाही, मुंबईतल्या रस्त्यावरती खड्डे नाही.
मेट्रोमुळे झाले असं म्हणतोय मी.
नाही नाही मेट्रोमुळे असतील, पण मुंबईतले रस्ते त्या मुंबईतल्या मोठ्या रस्त्यांवरती कुठेही तसे खड्डे नाही आहेत.
एकीकडे मुख्यमंत्र्यांनी हा दावा केला असला तरी मुंबईतल्या रस्त्यांचं हे वास्तव आपण बघूया. ठिकाण आहे किंग सर्कल.
ये बताइए, मुंबई में गड्ढे हैं या नहीं है?
बहुत गड्ढे हैं मैम, बहुत गड्ढे हैं. यहाँ चलना बहुत परेशान है मैम हम लोग को.
हाँ, मुख्यमंत्री म्हणतात मुंबईमध्ये खड्डे नाही आहेत,
ऐसा कैसा खड्डा नहीं है, सामने आपके सामने दिख रहा है ये.
खड्डा बहुत है रास्ते में, जाने जाने को बहुत तकलीफ हो रहा है.
लेकिन सीएम का कहना है तो कि गड्ढे तो बिल्कुल भी नहीं है यहाँ पर, जरा भी एक भी गड्ढा नहीं मुंबई में.
कितना खड्डा है सामने, जरा देखो कितना खड्डा है, वो देखो सब खोद पीट के रखे सब जगह पे.
खड्डे केवळ किंग सर्कल परिसरात आहेत असं नाही, तर धारावी आणि माहीममध्ये सुद्धा रस्त्यांची अशीच दुरवस्था झाली आहे. पुढचं ठिकाण धारावी.
मुख्यमंत्र्यांचं घर आहे कलानगर आणि त्यांच्या शेजारी म्हणजे धारावीमधलं हे चित्र आहे. याला तरी खड्डा म्हणायचा का की यालाही खड्डा नाही म्हणायचा? किती फुटांचा एक अख्खा चौकोन आहे. प्रत्येक रस्त्यावर असे पेवर ब्लॉक लावायचे आणि ते उखडले म्हणजे मग तो खड्डा नाही का? रास्ते पे गड्ढे है या नहीं?
वो तो है, खड्डा है,
हाँ, एक दो है या बहुत सारे हैं?
बहुत है, बहुत है.
ठिकाण माहीम.
जमिनी अंतर्गत युटिलिटीज किंवा केबल टाकताना हे खड्डे पटकन बुजवले पाहिजेत. असं असताना मुंबईमध्ये या अशा पद्धतीचे अनेक खड्डे बघायला मिळतात.
जाग येते.
मुख्यमंत्र्यांच्या दाव्यात किती तथ्य आहे हे आता वेगळं सांगण्याची गरज नाहीये. खरं तर दरवर्षी पावसाळ्यात मुंबईकरांना रस्त्यांवरच्या खड्ड्यांचा मनस्ताप सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे दोन हजार अठरा एकोणीस या वर्षभरात मुंबई महापालिकेनं चार हजार आठशे अठ्ठ्याण्णव खड्डे भरण्यासाठी तब्बल सात कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये खर्च केलेत. त्यामुळे एक खड्डा बुजवण्यासाठी महापालिकेला चक्क सोळा हजार दोनशे ब्याण्णव रुपये खर्च आल्याचं माहिती अधिकारात मिळालेल्या आकडेवारीवरून उघड झालंय.
कोट्यावधींचा खर्च करूनही रस्त्यावरचे खड्डे काही दूर होत नाहीयेत. त्यामुळे मुंबईतील रस्ते गुळगुळीत झाल्याचा कितीही दावा मुख्यमंत्र्यांनी केला असला तरी खड्ड्यांचं वास्तव काही लपून राहणार नाही.
मुंबईतले रस्ते त्या मुंबईतल्या रस्त्यांची अशी परिस्थिती.
Swati Lokhande, news eighteen Lokmat, Mumbai.
आणि याचबद्दल म्हणजे मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केल्यानंतर आम्ही याबद्दलचा एक रियालिटी चेक केला. नेमकं वास्तव काय, खरंच मुंबईचे सगळे रस्ते गुळगुळीत आहेत का, त्याच्यावरती एकही खड्डा नाहीये का? तर आहे. बघूयात आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे ढोके यांनी काय नेमकं वास्तव शोधून काढलंय.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना म्हणे मुंबईतले खड्डेच दिसत नाहीयेत. आता मी जिथे उभी आहे ना तो आपण बघतो, मी थेट खड्ड्यात उभी आहे. इतकंच काय, माझ्या बाजूला जी आता टॅक्सी अगदी जाताना होडीसारखी हिंदकोळे खाते ना, तो पण एवढा मोठा खड्डा आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे किंग सर्कल स्टेशनच्या बाहेर साधारणतः शंभर पावलांच्या आत, खरं तर हे नोटीस करा की शंभर पावलांच्या आत सहा खड्डे आहेत. हे दोन जरा मागे बघा, खड्डे ट्रॅफिक पोलीस जाताना बघतात आणि खरं तर खड्डे म्हटलं की त्यांनी हात केलेला आहे. मागे आपण जर बघितलं आता, ये बताइए, ये बताइए मुंबई में गड्ढे है या नहीं है?
हम लोग नहीं चल पा रहे हैं यहाँ पर मैडम, बहुत गड्ढे हैं मैम, बहुत गड्ढे हैं, यहाँ चलना बहुत परेशान है मैम हम लोग को.
हाँ, मुख्यमंत्री म्हणतात मुंबईमध्ये खड्डे नाही आहेत.
ऐसा कैसा खड्डा नहीं है, सामने आपके सामने दिख रहा है, ये सामने दिख रहा है, बिल्कुल गड्ढा है ना मैम.
हाँ, ये खड्डा है, ये गड्ढा है.
आप ब्रिज के ऊपर चले जाओ, वहाँ पर वहाँ भी गड्ढा है.
आप देखो, आप वहाँ खड़े, वहाँ पे दो गड्ढे।
ये देखो जहाँ आपका कैमरामैन खड़ा वहाँ पर भी गड्ढे पड़े हुए हैं मैम.
हाँ,
फिर अभी यहाँ मुंबई वासियों कैसा चलेंगे मैम, आप बताओ.
तो वो क्या मुख्यमंत्री झूठ बोल रहे हैं या फिर उनको अधिकारियों ने?
अब मुख्यमंत्री क्या बोल रहे हैं वो तो आप जता सकते हैं.
अधिकारी अब मुख्यमंत्री तो देखने नहीं आता है.
अभी अभी हम लोग बाइक पे ड्राइव कर रहे हैं, आप सामने इसके सामने दिखता हुआ रोड है, कोई छुपा हुआ तो है नहीं आपसे.
हाँ,
आप उसको दिखाइए, अपने कैमरामैन को बताइए कि भाई ये क्या गड्ढे हैं. आप आगे भी चले जाओ, वो देखो उधर जो पुलिस का वो रखा वहाँ पर भी पूरा गड्ढा पड़ा हुआ है और ब्रिज के नीचे.
तर हे महत्वाचं आहे. हे मुंबईकरांची वक्तव्य आहेत, मुंबईकर म्हणतात, हे आम्ही म्हणत नाही आहोत. ज्या खड्ड्यामध्ये मागे पण आपण बघितलं तर खड्ड्यांचं साम्राज्य किंग सर्कल स्टेशनच्या बाहेर शंभर पावलांच्या सहा खड्डे आहेत. त्यामुळे हे आपण पहिलं ठिकाण दाखवलं, असे अनेक ठिकाण आपण दाखवणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांना दाखवणार आहोत की हो, तुमच्या या मुंबई जिथे शिवसेनेची सत्ता आहे तिथे खड्डे आहेत. सचिन कोबडेसह Swati Lokhande, news eighteen Lokmat, King Circle, Mumbai. मुख्यमंत्र्यांचं घर आहे कलानगर आणि त्यांच्या शेजारी म्हणजे धारावीमधलं हे चित्र आहे. याला तरी खड्डा म्हणायचा का की यालाही खड्डा नाही म्हणायचा? किती फुटांचा एक अख्खा चौकोन आहे. प्रत्येक रस्त्यावर असे पेवर ब्लॉक लावायचे आणि ते उखडले म्हणजे मग तो खड्डा नाही का? जरा आपण तिकडे वळूया. धारावीचा हा जो रस्ता आहे या रस्त्यावर अशा पद्धतीने पेवर ब्लॉक्स लावले आहेत की गाड्या जाताना पाण्यामध्ये नाव कशी चालते तशा पद्धतीनं हेलकावे खात चालतात. म्हणजे दिसायला तर खड्डा दिसत नाही, पण तो रस्ता इतका अनइवन असतो किंवा इतके इतका खड्डेवाला असतो की प्रत्येक गाडीला बघा येणारी प्रत्येक टॅक्सी घेते की नाही हेलकावे. आणि या हेलकावेच्या मागचं कारण आहे की भर रस्त्यात खड्ड्यामध्ये लावलेले पेवर ब्लॉक्स.
त्यामुळे इथे तर कुठलं मेट्रोचं काम सुरू नाहीये, तरी पण आहे की नाही इथे खड्डा? त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असलं की इथे खड्डे नाही आहेत, तरी खड्डे कुठे कुठे किती आहेत आपण दाखवतो. हे आता आपण दुसरं ठिकाण दाखवलंय, त्यामुळे अशा अनेक ठिकाणांकडे आपण वळणार आहोत आणि मुंबईतली सत्य परिस्थिती काय आहे ती मुख्यमंत्र्यांना दाखवून देणार आहोत. सचिन कुबडेसह स्वाती लोखंडे, News eighteen Lokmat, Dharavi, Mumbai. माझ्या उजव्या हाताला दिसणारा खड्डा तसा म्हटलं तर खड्डा आहे आणि तसा म्हटलं तर खड्डा नाही आहे, पण जमिनी अंतर्गत युटिलिटीज किंवा केबल टाकताना हे खड्डे पटकन बुजवले पाहिजेत. असं असताना मुंबईमध्ये या अशा पद्धतीचे अनेक खड्डे बघायला मिळतात. आता बघा, सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आणि दुसऱ्या बाजूला पेवर ब्लॉक्स, याच्या मधोमध जो काही खड्डा पडलेला आहे तो बुजवण्याकडे कोणाचं लक्ष जात नाही. त्यामुळे साहजिकच आहे या खड्ड्यांवरनं गाड्यांना जाताना एकतर गाड्यांना स्पीड कमी करावा लागतो, त्यामुळे मागच्या गाड्या जेव्हा येतात तेव्हा ट्रॅफिक जाम होतं. आणि दुसरी गोष्ट, या जागेवर किंवा अशा प्रकारच्या खड्ड्यांवरनं अनेकदा बाईक स्किट होण्याचं किंवा बाईक घसरण्याचं प्रमाण खूप अन खूप जास्त असतं. त्यामुळे या खड्ड्यांकडे दुर्लक्ष करून हा खड्डा नाही आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. त्यामुळे असेही खड्डे मुख्यमंत्र्यांनी आपल्या विचारात घ्यावेत आणि खरंच ठरवावं की मुंबईत खड्डे आहेत की नाही.
आणि यानंतर आपण जाणून घेणार आहोत हिंगणघाटच्या घटनेबद्दलच्या घडामोडी.
चेहऱ्याचा जवळपास कोळसा झालेला आहे. इनहेलेशनल इंजुरीमुळे पण जीवाला खूप मोठा धोका असतो.
कुठे गेली महिलांची सुरक्षा? त्याला सुद्धा भर रस्त्यावर पेट्रोल टाकून पेटवायची इच्छा आहे आमची.
वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाटमध्ये शिक्षिकेला पेट्रोल टाकून जाळण्यात आलं आणि त्याचे तीव्र पडसाद आता देशभरात उमटताना दिसत आहेत. विद्यार्थिनी आणि महिलांनी मोर्चे काढून घटनेचा निषेध केला. नागपुरात उपचार सुरू असलेल्या शिक्षिकेसाठी पुढील बहात्तर तास महत्त्वाचे आहेत आणि त्यांच्यासाठी म्हणजे तिच्यासाठी खास आता देशभरातून प्रार्थना करण्यात येते.
ही दृश्य अंगाचा थरकाप उडवणारी आहेत. एकतर्फी प्रेमातून विकेश नगराळे या हैवानानं शिक्षिकेला पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. या दुर्घटनेत शिक्षिका मोठ्या प्रमाणावर भाजली आहे. वर्ध्यातल्या हिंगणघाटमधील या घटनेनं उपस्थितांच्या काळजाचा ठोका चुकला. घटना घडत असताना कुणीही शिक्षिकेला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही, हे दुर्दैवी आहे. मात्र पीडित शिक्षिका जळत असताना काही लोकांना पाझर फुटला आणि लोकांनी आग विझवली. तोपर्यंत शिक्षिका चाळीस टक्के भाजली होती आणि नराधमही फरार झाला.
महिला शिक्षिकेला जाळण्यात आल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि सर्वत्र संतापाची लाट उसळली. महिला आणि विद्यार्थ्यांनी आंदोलन आणि मोर्चे काढून संताप व्यक्त केला. हिंगणघाटहून पीडित शिक्षिकेला उपचारासाठी नागपूरमध्ये हलवण्यात आलं. तिथे पीडित शिक्षिकेची मृत्यूशी झुंज सुरू आहे.
तिची श्वसन नलिकामध्ये जो धूर गेलेला आहे आतमध्ये, त्याला आपण म्हणतो इनहेलेशनल इंजुरी, ती तिला अत्यंत सिव्हिअर प्रमाणात झाली आणि जळल्यामुळे तिचे दात पण काळे झालेले आहे. इंट्राओरल म्हणजे तोंडाच्या आतमध्ये पण आपलं खूप सारं जळालेलं आहे. नाकच्या नाकातल्या आतले केसही जळालेले आहे, वरचे डोक्याचेही केस जळालेले आहे आणि चेहरा अत्यंत कोळसा टाईप विद्रूप झालेला आहे. तर अशा या कारणांमुळे तिचं जे एअरवे आहे ती मॅनेजमेंट खूप डिफिकल्ट झाली होती. पर्सेंटेज आहे thirty five to forty percent ती जळालेली आहे आणि तिच्या आता या म्हणजे अजूनही ती आयसीयू मध्ये आहे. अजून बहात्तर तास आपल्याला तिची मृत्यूशी झुंज चालू राहणार आहे. मग कमीत कमी आपल्याला एक ते दीड महिना मेहनत घ्यावी लागेल, त्याच्यानंतरच तिला आपल्याला जीवनदान देण्यात यशस्वी होईल.
शिक्षिकेवर उपचार सुरू जरी असले तरी तिची प्रकृती आणखी गंभीर आहे. त्यामुळे तिच्यावर अजून शस्त्रक्रिया करण्याची गरज आहे. तिची दृष्टी जाण्याची भीती डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. तसंच इन्फेक्शन होण्याचीही भीती वाढली आहे. शिक्षिकेचे प्राण वाचायला हवे यासाठी आता देशभरातून प्रार्थना करण्यात येत आहेत. सर्वांच्या प्रार्थनेला यश येऊ दे हेच परमेश्वराकडे साकडं. वर्ध्याहून नरेंद्र मतेसह प्रशांत मोहिते, News eighteen lokmat, Nagpur.
यानंतर पाहूयात या संदर्भातली पुढली बातमी अशी आहे की पेट्रोल टाकून जाळण्यात आलेल्या शिक्षिकेची मृत्यूशी झुंज सुरू आहे, तर दुसरीकडे संतप्त नागरिकांनी राज्यभरात घटनेच्या निषेधार्थ मोर्चे आणि आंदोलन काढ आंदोलन केलेलं आहे. देशभरातून हिंगणघाटच्या घटनेविरोधात महिलांनी आक्रोश केला. पीडित शिक्षिकेसाठी हिंगणघाटमध्ये मोर्चा, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि महिलांचा पोलीस स्टेशनला घेराव, हैवानाला फासावर लटकवण्याची मागणी, खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा. हा आक्रोश आहे पीडित शिक्षिकेला न्याय मिळवून देण्यासाठी. न्याय देण्याच्या मागणीसाठी संतप्त विद्यार्थिनींनी हिंगणघाटमधील पोलीस स्टेशनला घेराव घातला. यावेळी विद्यार्थिनी शिक्षिकेला न्याय मिळावा यासाठी जोरदार घोषणाबाजी करतायत. यावेळी हिंगणघाट पोलीस स्टेशनमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळाली. चहूबाजूंनी लोकांनी पोलीस स्टेशनला घेराव घातल्याचं पाहायला मिळालं. लोकांची गर्दी पोलिसांना आवरणं कठीण जात होतं. विद्यार्थिनींनी तर नराधम विकेश नगराळेला आमच्या स्वाधीन करा अशी मागणी केली आहे. शिक्षिकेला जाळलं त्याप्रमाणे आरोपीला जाळण्याची भाषाही संतप्त विद्यार्थिनी करतायत.
त्या मॅडमला ज्या पद्धतीने वेदना झाल्या, ज्या पद्धतीने त्यांच्या तोंडावर पेट्रोल जाळून त्यांना जाळण्यात आलं आहे, त्या पद्धतीने त्याला कोणतीही पोलिसांनी शिक्षा दिली तरी सुद्धा आम्ही आमच्या हाताने त्याच्या तोंडावर पेट्रोल टाकून त्याला जाळू, आमचं हेच म्हणणं आहे.
मॅडमला जाळलं तसं आम्हाला सोबत आहे माणसाला आणि आम्ही त्याला जाळून टाकते. जेव्हा जेव्हा कोणत्या व्यक्तीला जाळते तेव्हा किती तकलीफ होते ते त्यांना माहीत राहते. आता आम्ही त्याला जाळणार आहोत.
एकीकडे विद्यार्थिनींनी पोलीस स्टेशनवर मोर्चा नेला तर दुसरीकडे महिलांनीही हिंगणघाटमध्ये मोर्चा काढून नराधम विकेश नगराळेला फासावर लटकवण्याची मागणी केली आहे. महिला शिक्षिकेला जाळणाऱ्या नराधमाला आम्ही भर चौकात जाळणार असल्याचं महिलांनी सांगितलं.
जर स्त्रीला प्रोटेक्शन मिळालं नाही तर पोलीस यंत्रणेला मी विनंती करते की ज्या नराधमाने त्या मुलीला जाळलं त्यांनी आमच्या स्वाधीन करावं. आम्ही सगळ्या महिला मिळून नंदोरी चौकात त्याला भर चौकात रॉकेल पेट्रोल टाकून जाळून टाकू. पेटवायला पाहिजे त्यांना. त्याला त्याला हे कृत्य करताना आठवलं नाही.
शिक्षिकेला न्याय मिळवून देण्यासाठी हिंगणघाटमध्ये लोकांनी मोर्चा काढला. मोर्चात दिसत असलेले हे बॅनर लोकांच्या भावना सांगण्यासाठी पुरेसे आहे. नराधमाला फाशीची शिक्षा देण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चात विद्यार्थिनी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विकेश नगराळेला लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी करण्यात आली आहे.
अशा स्थितीमध्ये असं वाटते की याचा एकच इलाज आहे, तो आहे एन्काउंटर करणे. हे नीच प्रवृत्तीचे, हे कुत्सित प्रवृत्तीची भावना त्या त्या युवकाच्या मनात होती आणि त्यांनी त्या मुलीचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
फास्ट ट्रॅकवरती हा खटला टाकून त्या आरोपीला तात्काळ सजा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कारण की जर फाशीची शिक्षा झाली नाही तर ही जी प्रवृत्ती आहे ही संपणार नाही, ही विकृती संपणार नाही. आणि म्हणून सर्वांची मागणी आहे की त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये टाकून तात्काळ या शिक्षेची सुनावणी झाली पाहिजे.
महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे करण्यात आले, मात्र त्यांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत नाहीये. त्यामुळे विकेश सारख्या नराधमाचं फावतं. हा कायदा फास्टट्रॅक कोर्टात सुरू करून नराधमाला तात्काळ शिक्षा करण्याची गरज आहे. तरच अशा नराधमांच्या मनात कायद्याची भीती निर्माण होईल आणि अशा घटना थांबण्यास मदत होईल. Narendra Mate, news eighteen Lokmat, Hinganghat, Wardha. Hinganghat इथला प्रकार खूपच दुर्दैवी आहे असं मत व्यक्त केलं, अशी भावना व्यक्त केली आहे अभिनेत्री उर्मिला मातोंडकर हिनं.
दुखद घटना है ये और एक तरह से मुझे लगता है बहुत ज़्यादा स्तर पर ये हिंसक घटनाएं सारे देश में बढ़ गई है. बहुत सारी वजह है उसकी, मैं एक वजह नहीं बोल सकती या कुछ कोई नहीं बोल सकता, लेकिन ये हमेशा दुखद होती है और ज़्यादातर अगर वो महिलाओं के प्रति है तो बहुत ज़्यादा दुख भरी होती है.
ब्रेकनंतर आपण बघतोय एकतर्फी प्रेमातून शिक्षिकेला भरदिवसा जाळण्यात आलं. हैवान विकेश नगराळे यानं हे संतापजनक कृत्य केलं. पीडितेला जिवंत जाळण्यात आल्याच्या घटनेनंतर राज्यभरातून आता संतप्त प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. विद्यार्थिनी आणि महिलांनी तर नराधमाला आमच्या स्वाधीन करण्याची मागणी केली आहे.
शिक्षिकेला जिवंत जाळलं, देश हादरला. राज्यभरातून महिला विद्यार्थिनींचा आक्रोश.
सगळ्या महिला मिळून नंदोरी चौकात त्याला भर चौकात रॉकेल पेट्रोल टाकून जाळून टाकू.
भर चौकात त्या मुलाचे हातपाय तोडावे हीच सरकारकडे मागणी.
नराधमांचं हैदराबाद सारखं एन्काउंटर करा.
वर्ध्यातील हिंगणघाटमध्ये शिक्षिकेला भर दिवसा जाळण्यात आलं. पेट्रोल टाकून जाळण्यात आल्यानं शिक्षिका चाळीस ते पन्नास टक्के भाजली आहे. शिक्षिकेची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर नागपूरमध्ये उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेनंतर देशभरात संतापाची लाट उसळली आहे. राज्यातून तर विद्यार्थिनी आणि महिलांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. शिक्षिकेला जाळणाऱ्या नराधमाला तशाच पद्धतीनं शिक्षा देण्याची मागणी विद्यार्थिनींनी केली आहे. एवढंच नाही तर मुलींच्या संरक्षणासाठी त्यांना हत्यार ठेवण्याची परवानगी देण्यात यावी अशीही मागणी विद्यार्थिनींनी केली आहे.
सरकारने आता स्त्री संरक्षणासाठी हत्यारं बाळगण्याची परवानगी द्यावी, जेणेकरून ते आपलं स्वसंरक्षण करू शकतात आणि आपल्या स्वतःला संरक्षित करू शकतात, कारण की ह्या घटना आपण वारंवार बघतोच आहे.
या मुलाला भर चौकात हातपाय तोडून त्याला तडफडून तडफडून मरण यातना सरकारने द्याव्या किंवा चौकामध्ये त्याला अशा प्रकारे मारलं तर कधीच हा प्रकार बाकीचे विद्यार्थी किंवा मुलं जे असं करतात त्यांची ही करताना हिंमत होणार नाही.
नराधम विकेश नगराळेसारखी प्रवृत्ती लगेच ठेचून काढण्याची गरज आहे. त्यासाठी नराधमाला महिलांच्या स्वाधीन करा तरच कायद्याचा धाक निर्माण होईल अशाही प्रतिक्रिया येत आहेत.
आरोपी आहेत त्यांना फाशी किंवा आपल्या ताब्यात केलं तरी चालेल, कारण की आता त्याचीच गरज आहे. जनतेच्या हातात त्यांना देऊन जनता जी करेल ती मग हे करायला.
हिंगणघाटमधील पीडित शिक्षिकेच्या समर्थनार्थ आज राज्यभरातून महिला आणि विद्यार्थिनी मैदानात उतरल्या. आता महिलांच्या आक्रोशानंतर तरी नराधमाला तातडीनं शिक्षा होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. Narendra Mate, news eighteen Lokmat, Hinganghat, Wardha.
तर आपण बघणार आहोत हिंगणघाटमधील प्रकरणाचे संतप्त पडसाद. संसदेत उमटले महिला असुरक्षित असल्याचा गंभीर मुद्दा खासदार नवनीत राणा यांनी मांडला. गुन्हेगारांवर वचकच राहिला नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर या प्रकरणी फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून शिक्षा देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी सांगितलंय.
हिंगणघाटमध्ये तरुणीला जिवंत जाळल्यानं राज्यभरात संतप्त प्रतिक्रिया उमटतायत. ठिकठिकाणी नागरिक रस्त्यावर उतरून त्यांचा रोष व्यक्त करतायत. आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी महिलांकडून केली जाते. देशभरात असाच रोष पाहायला मिळतोय. देशाचं प्रतिनिधित्व ज्या ठिकाणी केलं जातं तिथंही याच प्रकारच्या जळजळीत भावना पाहायला मिळाल्या. खासदार नवनीत राणा यांनी हिंगणघाटमधला मुद्दा लोकसभेत कठोर शब्दात मांडला.
दुर्घटना ऐसी हुई है सर, यहाँ पर बोलना बहुत जरूरी है. वर्धा में, वर्धा डिस्ट्रिक्ट में हिंगनघाट गांव में एक युवती के साथ में कल सड़क पर उसको अक्षय साथ एक लड़के ने, युवक ने आकर पेट्रोल कहीं से पेट्रोल पंप से खरीद कर उसे रोड पर पेट्रोल से पूरी बुरी तरह बुरी तरीके से जला दिया है। वो मध्यम वर्ग से वो महिला, वो लड़की बिलोंग करती थी। मुझे बताइए, अगर हम बोलते हैं, हमारा नारा है कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, गर्भ में तो मैं बेटी बच रही है, पर जीवन आने के बाद, जन्म लेने के बाद बेटियों को बचाने के लिए जो आज कार्रवाई करनी चाहिए, जो कड़क शासन और लॉ आना चाहिए, उसके लिए काम करना बहुत जरूरी है। वर्धा एक ऐसी डिस्ट्रिक्ट है जहां पर महात्मा गांधी जी का शांति का संदेश दिया गया है और उस डिस्ट्रिक्ट में अगर ऐसा महिलाओं के साथ में होता है और कहीं पर भी होता है लड़कियों के साथ, तो लड़कियां ना काम पे जा पाएंगी, ना अपनी पढ़ाई कर पाएंगी, ना खुले से बाहर घूम पाएंगी। अगर इस सब चीजों को कंट्रोल में करना है तो हमें कड़क कार्रवाई और कड़क कानून इस पे लाना पड़ेगा, अदरवाइज हम जैसी महिलाएं भी सेफ नहीं हो पाएंगी। हम सिर्फ नाम के लिए सेफ है कि हम खासदार हैं, एम पी हैं करके हम बैठे हैं, अदरवाइज लड़कियों को सेव करना है तो उसके लिए कड़क कानून लाना ही पड़ेगा, नहीं तो दिल्ली में जो निर्भया केस हुआ है उस पर तारीख पे तारीख ही चलनी है, फांसी आने के बाद भी उन्हें फांसी नहीं मिलना और ऐसे ही चलते रहना है।
हिंगणघाटमधल्या घटनेमुळे राज्यातली जनता प्रचंड खवळली आहे. त्यामुळे हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून लवकरात लवकर निकाली काढण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत.
हिंगणघाटची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. ज्या प्राध्यापिकेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला त्या नराधमाला तात्पुर तातडीने पकडलं आहे, पण त्यांच्यावर फास्ट ट्रॅकवर क- केस चालवून त्यांना कडक सजा शिक्षा होण्याची आवश्यकता आहे. ते काम महाराष्ट्र सरकार करेलच.
नराधम विकेश नगराळेच्या कृत्यामुळे पीडित कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या संकटाच्या प्रसंगात सरकारनंही पीडित कुटुंबाला सर्वतोपरी मदत करण्याची भूमिका घेतली आहे.
जी काही त्या ज्या प्राध्यापिकेवर ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न झाला त्यांसंबंधित शासनातर्फे काही मदत जी करायची असेल शंभर टक्के ती मदत शासनातर्फे केली जाईल. तशा सूचनासुद्धा निर्गमित करण्यात येतील आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात.
हिंगणघाटच्या घटनेनं देशाला धक्का बसलाय. महिलांवर होणारे हे अत्याचार देशाच्या प्रतिमेला तडा देणार आहेत. त्यामुळे गुन्हेगारांवर कारवाईचे जोरदार तडाखे देण्याची गरज आहे. प्रशांत लीला रामदाससह bureau report, news eighteen Lokmat, Navi Delhi.